काय म्हणतो शांता, काय म्हणतो सांग.
<laughs> हो म्हटलं आता हा बा, आता नाही नका म्हणू, अं, नाही नका म्हणू आता, होच म्हणजा होच म्हणजा आता.
आता सांग तर खरी बा मले. पहिलेच म्हणतो नाही नका म्हणजा नाही नका म्हणजा. अरे मला पहिले सांग काय नाही नको म्हणू.
अहो म्हटलं हे बा आपल्या बबनचं लग्न करून टाकू म्हटलं आता. हा मी म्हणतो पक्कच करून टाकू आज.
तू काय बोलू राहिली शांता? ठीक आहे, आपल्या बबनचं लग्न आपण करून टाकू, पक्क करून टाकू. पहिले पोरगी तर पा लागेन बिचारे.
अहो पाहिली ना पोरगी पाहिली.
काय तुझ्या पोरगी पाहिली? तुया आपल्या बबण्यासाठी पोरगी पाहिली? अन मला माहितीही नाही शांता. माय चोरून इतकं इतकी मोठी गोष्ट समोर गेली, लग्न पक्क करायची गोष्ट आली आणि मला माहिती नाही, तुझ्या बापाला माहित नाही शांता. माय चोरून केलं ते.
अहो थांबा ना वा, थांबा ना, परत गोष्ट पुरी ऐकत जा मग बोलत जा. हे पा पोरगी म्हणजे घरातलीच आहे ना, माई भाची आशू.
काय आशू तुझी भाची आपली सून? काय बोलू राहिली शांता तू ही आशू बाबांसाठी?
काऊ तुम्हाला आवडली नाही का माई भाची? हा माई भाची माझ्यासारखीच. म्या घर एवढं समोर नेलं, माई भाची काय नेणार नाही काय?
हा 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 समोर नेलं त्या. हो बापा हो, ती भाची तुझ्यासारखीच आहेच, तुझ्यासारखी ती भाची, ते बरोबर आहे. पण तिची पसंती, बबण्याची पसंती, गजूची पसंती, हा गजू आपल्या घरी देते नाही दे, तिचा बाप तिची माय, हे सगळं पाणी लागेल का शांता?
हे पा म्या काल गोष्ट काढली होती, तर आपल्या इनबाईनच गोष्ट काढली होती, तर मग मी म्हटलं होतं, तर संध्या हसली. संध्या म्हणे मला काही विचारू नका, तुमच्या भावाला विचारा. मग आता आशू बी लाजली होती, म्हणजे आशूचं होत असेल. आता फक्त बबण्याला विचारायचं राहिलं आणि लगे गजूला विचारायचं राहिलं आणि तुम्हाला विचारायचं राहिलं होतं, तुमचं बी होत आलं. आणि आता गजूला आणि बबण्याला विचारतो.
माय हो आलं, मी हो कधी म्हटलं?
हं, असं आहे तुमचं. मग आता हो म्हणून टाका ना आता, होच आहे की नाही तुमचं? हो हो म्हणा हो.
अरे हो बापा, माय काय बबण्याली विचार त्या गजूली विचार.
बबनाले तुम्ही विचारा, मी देतो त्याला आवाज. हा तुम्ही विचारा.
आता मला समोर घालते त्याच्यात बी ते विचार लागत होतं. मी काय विचारू, बापाले काय सांगीन तो? हा मायले बरोबर सांगते लेकरू, बापाले नाही सांगत. मी त्याला पाठवून देतो, तू बस इथं.
पाय कसे अंग झटकते माणूस, कायच्यात बी अंगात झटकायचा प्रयत्न करते.
त्यात काय अंग झटक झालं हो शांता? विचार तू आता, मी पाठवून देतो त्याले. लागलं तर मग अं, हो गजुले मी विचारीन बस. नाही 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 गजुली तू विचार बापा, तुझ्या भाऊ आहे. मी रे विचारत बाबा कशात नाही म्हटलं तर माझ्या अपमान नाही होईन काय? मी जवाई माणूस आहो ना.
हा बाबा जप बाबा, हा अपमान होईल. हा जाऊ दे, विचारतो मी माझ्या भावाले. राहू दे, द्या बबनाला पाठवून द्या, आईनं बोलावलं म्हणा.
विचार बापा तुझ्या पोराला विचार, तुझ्या पोरगा आणि तुझी सून देतो पाठवून मी.
पाय कशी आहेत बबण्याची बाबा, आहे की नाही?
अरे बाबन जाय, तुझी आई बोलावून राहिली ग. काय म्हणते आई? पाय जाय काय म्हणते काय माहित बाजाय. काय बाई काय म्हणतो?
अरे ये ना बस.
आई तू सांग काय म्हणतो. बस बरं टाईम नाही आहे, सांग काय म्हणतो सांग लवकर, मला जा लागते बरं. मी दोन दिवसाला सुट्टीवर होतो, मग सरकारला करून राहिली ना माय सध्या अजून आपलं स्वतःचं क्लिनिक झालं की नाही आई काही नाही, पण कसं आता ते बरं प्रॅक्टिससाठी जावं लागते ना आई. काय खरं तू न खरं.
बरं बापा, हे बाय मी काय म्हणतो, त्यासाठी पोरगी पाहिली म्या. आ
काय माझ्यासाठी पोरगी? अहो आई तुला किती वेळा सांगितलं मी की मी दवाखाना टाकल्याशिवाय लग्न करत नाही. माझ्या स्वप्न आहे पहिले गावात दवाखाना टाकायचा, मग मी लग्नाचा विचार करीन.
जास्ती शांतपणा नको करू काय. हां लग्न ठरवून ठेवतो मी, मग करजो दवाखाना टाकल्यावर.
अहो आई पण पोरगी कोणती पाहिली मला सांगशील तर करी.
कोणती म्हणजे काय, आपली अश्विनी.
काय आपली अश्विनी? <laughs> आई आई त्या डोक्यात फरक गिरक पडला काय? तुला दवाखान्यात नाही लागते वाटते मला पहिली. आई मी अश्विनीसोबत लग्न मला जराशी काही पडत नाही ते आशू मशीन मामाची पोरगी, तिचं माझ्या कधीच नाही पडलं आणि तिच्या नजरेने मी कधी पाहिलं बी नाही आई. मी कुठे तुला बायको करू? काही बोलत राहतो तू आपलं, मी नाही करत ते, काही नको लावू.
त्या नजरेनं पाहिलं नाही, त्या नजरेनं पाहिलं नाही, आता पाय मग त्या नजरेनं तिले आता पाय ना. काही बी आपलं करून राहिला चालला मोठा, काही नाही. मले सून अश्विनीची, समजलं ना तुले?
हे पाय आई, तू फालतूची जबरदस्ती करू नको मायावर. सध्या तर काहीच विचार नाही आहे माझ्या लग्नाचा. आणि तू मला विचारून राहिली, ते अश्विनीने विचारलं काही?
हे पाय जास्तीचा इतराव नको, समजलं ना? सगळ्या गोष्टी काही तुझ्याच म्हटल्या नाही ऐका लागत काही, हे आमच्या म्हटले बी ऐका लागते. बस झालं ते नखरे आता, बस झाले नखरे तुझे. आणि तिला विचारलं मी, विचारलेले हो आहे तिचं.
हं, काही सांगतो आई तुला होई म्हटलं तुले मनानच लावू राहिली तू हे सगळं.
मी काय म्हणायला लावू रे पागलवानाचं पोरग, मी काय म्हणायला लावू पागल पोर पोरग, काही नको लावू. हा तुझे बी होय आणि तिचं बी होय, समजलं ना तुला? कान करून ऐकून घ्या आता, निर्णय झाला.
अरे वा रे वा, हे बरी जबरदस्ती आहे बा आई तुझी. निर्णय झाला विचारतोय मले आणि माझ्या उत्तराची बी- प्रतीक्षा करून राहिली. डायरेक्ट स्वतः तुला होस करायचं होतं मग विचारलं काय मला तुया? हा ते म्हणायचं करायचं तुला तर काय विचारलं मला? माय नाहीये.
काऊन नाही आहे तुय, काऊन नाही आहे, नाही काऊन नाही तुय? कारण सांग मला पहिले, काय कारण आहे? नाही म्हणायचं कारण सांग मला. दिसायला सुंदर आहे, शिकेल आहे, सगळं काही आहे, मग काय कारण आहे? म्हणे बाय डॉक्टरीन बायको मी करू देणार नाही तुले. तुला तशी मी डॉक्टर झालो, डॉक्टरीन बायको मी करू देणार नाही. डॉक्टरींनी पाहिजे मला सून पाहिजे घरात सून, समजलं? आपल्या घरी एवढं मोठं वावर शिवर आहे, सगळं आहे, घरात कामं धंदे कोण करीन? डॉक्टरीन ते सांगत हिंडीन बापकट करून, डॉक्टरींनी पाहिजे मला.
जाय बाई तिकडे, काही आपलं लावत राहत नाही मागं टुमनं, ते तिकडे
अय बाबन्या, अय पोरा पोरा ऐक पहिली गोष्ट ऐक माई बाबन्या.
जाय बाई तिकडे, मॅट नको करू मध्ये.
सांग बाई पोरग होय नाही म्हटलं, नाही नाही म्हटलं, काय करावं समजतच नाही बाई या बाबन्याचं. होत शिंद्याचं शर्मत शिंद माया पुढे. <laughs> नाही पण अशी चांगली आहे बरं. हां, घर सगळं चांग सांभाळीन माया. एवढी मोठी प्रॉपर्टी जमा करून ठेवली आम्ही, हे दुसऱ्या हवाली करायला पुरते काय? माझी भाची मासारखीच नाही, मा देमाची सगळ्या गोष्टी करणारी दुसरी कशी भेटते काय भेटते याचं कुठं ऐकायला पुरते? पोरी काय चांगल्या आहेत का आजकाल? पोरी काय चांगल्या नाही आहे, वरून चांगल्या दिसतात, अजून साऱ्या बदमाश आहेत. नाही नाही, माझी भाची चांगली आहे, गॅरंटीची पोरगी आहे, मी अशीच करतो सून. आता काल मी सगळ्या बहीण भावाला विचारलं पण उत्तरही दिलं नाही. नमस्कार सर्वांनी, काल तुम्हाला म्हटलं होतं कमेंट्स करून सांगा की आशिष आणि बाबांचा जोडा कसा वाटते, तुम्ही उत्तरच दिलं नाही. मग आता काय करू? मग आता करतो मी अश्विनी मैसून. तर आता नक्की कमेंट्स करा आज आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ समोर आहे. अहो इकडे या बरं. नाही अ म्हटलं अश्विनीचे बाबा इकडे या.
ओ काय काय म्हणता?
म्हटलं इकडे या ना, काम आहे पाच मिनिटं.
बरं आलो आलो थांब. काय म्हणतो सांग.
हां म्हटलं तुम्हाला बाई काही बोलल्या काय?
मले नाही बा, मला काही नाही बोलली बाई.
नाही काय असं ते पाय, मला वाटलं बाई बोलल्यास काय तुमच्या संग, काहीच नाही सांगितलं का बाईनं तुम्हाला?
नाही ना बा, बाई माशी बोललीच नाही, काहीच नाही सांगितलं मला बाईनं. काहून काय झालं?
अहो म्हटलं असंच काल गोष्ट निघाली, जसं महालक्ष्मी उठता उठता जसं तेजस्विनीच्या सासूनच काढली, तर जसं बाईचं असं म्हणणं आहे की आपल्या अश्विनी बाबांसाठी म्हणत होत्या बाई.
काय आपली आशा बबण्यासाठी? काय बाई म्हणे का तुला अशी?
हो मला बाई म्हणत ते काय मत आहे म्हणे. मग मी म्हणते तुमच्या भावाला विचारा आता नाही काय तुमचं काय मत आहे तर.
पाय आता बाईच्या घरी काही कमी आहे का कशाची? हा बाईच्या घरी देणं म्हणजे तर शंभरातून एक गोष्ट बोलली आहे, सोन्याहून पिवळा आहे तर बाईच्या घरी देणं आपली आशू म्हणजे एकच पोरगी आहे आपल्याला. बाईचे बाई जर करतो म्हणते तर बाईच्या घरी काही कमीच नाही ना, कशाचीच कमी नाही बाईच्या घरी. बाईच्या घरी नाही म्हणे काही आहेच नाही, तर मग काय माया तर होच आहे. पण त्या अश्विनीला विचारायला लागत होतो, अश्विनी काय म्हणते काय नाही.
तिले बाईनं विचारलं तर ते काही बोलली नाही, काही बोलली नाही ते एवढं तिने होय नाही म्हटलं, नाही नाही म्हटलं.
लाजली अशी. <laughs> मग बबनाला विचारायला लागेल ना वा. हा पोरापोरी पसंती महत्वाची आहे आपलं काय.
बाईनं विचारलं असेल ना बाबांले, मग काही बिना विचारायचं राहिला काय? भाऊले बाबांले तुम्हाला विचारलं इथूनच बाई पाहिजे आता.
हो हो काय येऊ दे ना मग काय, माहीत होच आहे बा.
पाय <laughs> मी तुलाच पाहून राहिली ती गजू, इथंच भेटले दोघं विठ्ठल रुक्माई मले.
काय म्हणतो बाई, सांग ना.
आ, तुला संध्यानं सांगितलं असेलच ना आता हं? <laughs> काय मग देतं का ती पोरगी माया घरी मला सून?
काय बाई आता तू <laughs> आता अं, येईन होता का मग बाई आता?
पाय बुवा आता तू इच्छा अशीन तर काय हो संध्या हा <laughs> माय तर हो आहे, बबण्याची होच आहे. हं, तुम्ही सांगा तुमचं काय आहे ते.
ठीक आहे बा, आमचं बी होच आहे हा. <laughs> पण बाई अं, ते बबन्या तर लग्न नाही करत म्हणते, दवाखाना टाकतो म्हणते गावात पहिले.
त्याचं कुठे ऐक तरी <laughs> आणि तो पोर बुद्धी हा त्याला काय समजते एवढं? बरोबर बसते लग्न ठरलं म्हणजे पाटावर. तू नको घेऊ ते टेन्शन. <laughs> मग झालं, मग ठरलं मग हा <laughs> फिक्स मग आता डायरेक्ट साखरपुडाच करू. हो चालते ना. <laughs> आता हे होऊ द्या आता सणवार सगळे, हा सणवार होऊ द्या, मग दिवाळी झाली की मग पाहू.
हो बाई, आता घरच्या घरीच आहे, आता काही टेन्शन नाही.
हो ठरलं मग. <laughs> बापा मला सून पाहिजे होती ना, सगळ्या शांताबाईले सुना आल्या ना सगळ्या कार्टून चॅनलच्या, मलेच नव्हती. आता आली ना बापा तुम्हाला बी. <laughs> हो आता मले बी आली.